मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. एरंडे परिवाराच्या पर्यावरणपूरक देखाव्यास मान्यवरांची भेट. आपण बाहेरगावी प्रवासाला जाताना सोबत झाडांच्या बिया घ्या आणि जंगलात फेका, निश्चितच तिथे झाडं उगवतील असा संदेश देणारा पर्यावरणाचा देखावा एरंडे परिवाराने घेतला आहे. या निमित्ताने आयोजित सत्यनारायण पूजा आणि गणरायाला छप्पन्न प्रकारचा भोग अर्थात प्रसाद अर्पण करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी भेट दिली. भाजपचे ज्येष्ठ नेते श्री महेश शेरे, राजेश दराडे, श्री अरुण पवार, श्री नंबियार, श्री रामहरी संभेराव, रवींद्र कहाणे, गणेश बोलकर, श्री निलेश जोशी, गौरव बोडके, शांताराम बनकर, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, सार्थक नागरे, रवी पालवे, युवा नेते दीपक नानाजी लोंढे, संजय राऊत, जीवन रायते, रोशन पाटील, राधाकृष्ण पंडित, इंजिनियर प्रवीण नागरे, सुमित आहेर, नानासाहेब वाळुंज, माजी नगरसेविका सौ सीमाताई निगळ, अभिषेक निगळ, सॅटर्डे क्लबचे deputy secretary general Shri Amol Kasar sir, deputy regional head Shri Pravin Kakad, Mukti Mahila Sevabhai संस्थेच्या अध्यक्षा सौ योगिता भदाने, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख श्री अरुण घुगे, योगेश गांगुडे, संजय गायकवाड, माजी नगरसेविका सौ पल्लवी स्वप्नील पाटील आणि बोरसे, सौ आढावे, सौ सुनीता गांगुर्डे, सौ रोहिणी देवरे, सौ सोनाली बंधुरे, मालती नंदन, रवींद्र देवरे, इंजिनियर प्रवीण नागरे, पी एस नंदन, संभाजी नांद्रे, मच्छिंद्र माळी, अष्टांग आयुर्वेदचे संचालक डॉक्टर प्रवीण केंगे, श्रीमती अपर्णा नाईक, सौ ज्योती नाईक, विजय काळभोर, प्रकाश सईद पाटील, श्री प्रकाश चौधरी, सौ कल्पना चौधरी, प्रकाश सईद, सुरेखा सईद, युवा उद्योजक किरण पाटोळे, प्रशांत कोठावदे, अंबिका स्वीटचे संचालक मोहनलाल चौधरी, विलास वाळके, सौ संगीता वाळके, जीवन रायते, राहुल साळुंखे, प्रवीण नागरे, सौ प्रिया काळभोर, सौ भोंडवे, सौ मसळी, सौ रहाणे, श्री राकेश पवार, सौ दीपाली पवार, सौ मालती यादव, सौ रहाणे, सौ कांडेकर, नानासाहेब वाळुंज, सौ वैशाली वाळुंज आणि वाळुंज कुटुंबीय, संभाजी नांद्रे, पांडुरंग नंदन, रवी देवरे, प्रवीण नागरे, मच्छिंद्र माळी, सौ रोहिणी देवरे, सौ सोनाली बंधुरे, सौ मालती नंदन, भाजयुमोचे अध्यक्ष सागर निगळ, तुषार बंधुरे, कैलास सानप, श्री भाऊसाहेब सावंत, सौ अलका सावंत.
श्री शंकरराव बोरसे, श्री तुषार बंधुरे, सौ सोनाली बंधुरे, सौ कुसुम पवार, सौ संगीता आहेर, सौ विद्या नांद्रे, मुक्ती महिला सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा योगिता भदाने, सौ जया गाडे, चिरंजीव गाडे, सौ नवले, कुमारी आशू वाळके, कुमारी पाटील, सौ देसले, सौ मीरा शिंदे, गुलाबराव सोनवणे, सौ शोभा सोनवणे. यावेळी श्री अमोल कासार, श्री प्रवीण काकड, श्री भरत शिरसाट यांच्या हस्ते आरती करण्यात आली. दीन चरण डोळ्यान पाहिल रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजिन, भावे ओवाळीन म्हणे नामा. करोमि यद्यं सकलं परस्मै अच्युतं केशवं रामनारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरी. Sanmaan News fourteen साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik.